फलटणमध्ये कुठनंही रस्ते सगळे चांगले केले. आता म्हणतात का आम्ही केलं, कारण आता दहिवडीचा रस्ता सुद्धा आता आपण दहिवडी आणि Baramati चा आपण गडकरी साहेबांना इथं आणून त्याचं भूमिपूजन केलं. आपण हे जर पुढे ह्यांनी 25 वर्षात केलं असते, रस्ते झाले असते, लोहमार्ग चालू, आता Baramati रस्ते, Baramati रेल्वे चालू होईल आता 8 महिन्यात. दक्षिणेकडे येणाऱ्या सगळ्या गाड्या Baramati ला वरून दिल्लीला जाणार आहे. इथं Phaltan जंक्शन होणार आहे, व्यापारपेठ वाढणार आहे. जिथं जंक्शन झाली तिथं व्यापारपेठ वाढणार आहे. आता तिथं रिंग रोड, रेल्वेच्या कडेने रिंग रोड केलाय, बघितलाय का कोणी? ह्याला रिंग रोड म्हणतात. तो रिंग रोड दूधसंघापासून लवकर चालू होईल. नगरपालिका इलेक्शन कदाचित मतदानाच्या आधीच तो रिंग रोड चालू होईल, तो विडणीला जाऊन येतोय, पण रेल्वेच्या पासून तो रिंग रोड आणला. ह्याला आपण नियोजन केलं. आता नवीन रिंग रोड करतोय तयार, जो आता फलटणमधनं दहिवडी मार्ग जाणार आहे आपण, तो नवीन रिंग रोड आपण दूधसंघापासून नेऊन परत विडणीपाशी आणून करतोय. ती गावं रिंग रोड वाढला की शहराच्या व्यापाऱ्यांना दुकानं, पार्किंग, मोठ्या सुविधा फलटणमध्ये या ठिकाणी, पिक्चर थिएटर्स, या सगळ्या गोष्टी आपल्याला आणता येणार. आपण आणू, चांगलं करू, विश्वास ठेवला तर आपण करू. कुणीही नाही भारतामध्ये, कुणी वाटलं नाही मला माझा नंबर देशामध्ये 7वा 8वा नंबर आला काम करणाऱ्या खासदारामध्ये. महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही विचारूच नका, एवढे रस्त्याला पैसे आणले, एवढं पाण्याच्या प्रश्नावर निधी आणला, लोहमार्गाला निधी आणला. फलटणमध्ये कधी नव्हे तर तुम्ही बघितलं असेल, विमानतळापासून गेला तर एवढा मोठा जाड रस्ता चाललाय ना, माझ्या 10 पिढ्या गेला तरी खराब होणार नाही एवढा रस्ता आणला. म्हणजे मी जिवंत असेल तोपर्यंत त्याला खड्डा पडणार नाही अशा पद्धतीचा रस्ता आज मलठण ते करत होता, तोच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून परत मिळवणार आहे. 75 कोटी रुपयाचा तो रस्ता आणला. शहरामध्ये आमदार साहेबांनी आम्ही मिळून जवळपास 100 कोटी रुपयाचे रस्ते आता या ठिकाणी आलेले. तारांगण मंजूर केलं, लहान पोरांना घेऊन जायचं कुठं होतं, तारांगण मंजूर केलं, त्याची वर्क ऑर्डर आता झाले, टेंडर झालेले. मलठणमध्ये स्टेडियम मंजूर केलं, विद्यानगरमध्ये महिलांची जिम मंजूर केली, इथंच ह्याच वॉर्डात सिटी हॉस्पिटल मंजूर केलं, इथंच वाचनालय मंजूर केलं. काम करताना लोकांच्या लोकाभिमुख काम करावं लागतं, लोकांना विश्वासात घेऊन काम करावं लागतं, स्वार्थासाठी काम करून चालत नाही. त्यांनी ते पण नाही केलं, स्वार्थासाठी पण नाही केलं, लोकांसाठी पण नाही केलं. 30 वर्ष Phaltan माग माग. आज Phaltan काय झाले? Phaltan खेडं झालं, Phaltan मोठं खेडं झाले, खड्ड्याचं साम्राज्य, लोकांची इच्छा नाही. नवीन लग्न झालेली पती पत्नी डायरेक्ट कॅनलवरनं पलीकडे Baramati ला जाती खरेदीला, दाग दागिनं, सोनं, कपडे, लत्ता, चप्पल खरेदीला Baramati ला. आपलं नुकसान होत नाही का आपल्या शहराचं? होत आहे ना, आपलं नुकसान होत. कारण फलटणमध्ये धुळीचं साम्राज्य. आज संजय बाबांना आठवतंय की फुफ्फुसा जर तिथं बॉटॅनिकल गार्डन केलं तर लोकांची फुफ्फुसं चांगली होते. संजय बाबा तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुम्हाला 35 वर्षाच्या सत्तेनंतर लोकांची फुफ्फुसं आठवत आहेत. श्रीराम कारखान्याची रोज राख Phaltan शहरामध्ये येऊन पडती, ती नाकात जाती, जेवणात जाती, बारक्या पोरांच्या नाकात जाती, तेव्हा लोकांची फुफ्फुसं तुम्हाला आठवत नाही.
तरी बाबा तुम्हाला लोकांची फुफ्फुसं आठवली, तुम्हाला धन्यवाद देतो. आम्हाला काही व्यक्तिशः आम्हाला काही कोणाच्या बद्दल बोलायचं नाही, पण 30 वर्ष तुम्ही विमानतळामध्ये कधीही म्हटलं नाही की आम्ही विमानतळामध्ये आम्ही क्रीडांगण करू, ह्याव करू, त्याव करू. आणि करणार कसं तुम्ही? तुमच्या हातामध्ये तुमचं यश तर किती आहे हातामध्ये तुमच्या. दादांनी तर मगाशी बोलून दाखवलं. बँक पण बुलढाणा पतसंस्थेला चालवायला देता का? पतसंस्थेला बँक कधी चालवायला बघितली का? फलटणमध्ये जिवंत उदाहरण आहे. बँक पतसंस्था चालवते बुलढाण्याची आणि नावाला फक्त त्यांच्या आजोबाचं नाव. काय धंदा आहे? लोकांना किती चुलीत घालवायचं? हे रामराजे एका पक्षात, संजूबाबा एका पक्षात, पोरग तिसऱ्या पक्षात. लोकांना काय समजतं हेच कळत नाही बा. एक घड्याळात, एक तुतारीत आणि एक धनुष्यबाणावर. काय श्रीराम कारखान्याचे कौतुक करतात, श्रीराम कारखान्याने एवढा दर देतो, ज्यांनी चालवाय घेतला तो दर देतो. दत्त इंडिया आम्ही केला म्हणतात, ह्याव केला दत्त इंडिया, त्याचा तो मालक दर देतो, शर्वीवाला दर देतो. आम्ही <coughs> उपाव्याला कारखाना आम्ही काढला, आम्ही दर देतो. तुम्ही मिशा पिळायचं काय कारण आहे? दूध संघ Phaltan दूध संघ आठवतंय का कोणाला? निलावात गेले, निलाव झाला मागच्या 6 महिन्यापूर्वी. खरेदी विक्री संघ Baramati 2-2 वेळेस जाऊन बघा आणि फलटणचा खरेदी विक्री शोधून दाखवा. तुम्ही शोधून दाखवला तर मी म्हणाल तेवढं बक्षीस तुम्हाला देईल. फलटणचा खरेदी विक्री संघ कागदावर पण गायब झाला. खरेदी विक्री संघ तिथे मार्केट कमिटीचे 6 महिन्याचे पगार नाही. बँक दुसऱ्याला चालवायला दिली, कारखाना तिसऱ्याला चालवायला दिला, दूध संघ निलावात काढला. फलटणची ही आंधळ गळते कुत्रपीठ खात्याशी नगरपालिका करून ठेवली. हे तुमचं कर्तृत्व, ही तुमची संस्कृती. आणि आम्ही विकास, आम्ही लोहमार्ग आणला, रस्ते आणले, तारांगण आणलं, सिटी हॉस्पिटल आणलं, प्रशासकीय इमारत आणली, महसूल इमारत आणली, पोलीस स्टेशनच्या इमारती आणल्या. ही आमची दहशत. रणजितसिंह निंबाळकर जर कुणाला 10 पैशाला मिंदा असेल, 10 पैशाचा कोणाला त्रास दिला, आज इथं उठून कोणी सांगायचं राजकारणात निवृत्ती घेतो. ही माणसं बसणारी दहशत करणारी, ही माझी पोरगी दहशत करणारी वाटते. स्वरूप राजे बसले, सुनील बसलाय समोर, दहशत करणारे का तुम्ही दहशत करणारे? भीती आमची नाही, भीती तुमची आहे. सर्वसामान्य माणूस आज बोलायला लागला म्हणून दहशत म्हणतात ते. कारण माणूस कधी बोलत नव्हता, तुम्ही कधी येत नव्हता, तुम्ही कधी बसत नव्हता, म्हणून ही खऱ्या अर्थाने फलटणला दहशत नावाचं एक काय नाट्यगृहाची अवस्था आहे Phaltan. जावा एखाद्याला, आता इथं शेटजी बसले, जावा पोराला घेऊन नाटकाला. गेलाय कधी नाटकाला? एक खुर्ची नाही बसायला, तिथे कुत्री येले आणि डुकरं येतात. हे नाट्यगृह. हॉस्पिटल, इथं जुनं हॉस्पिटल चालायचं नगरपालिकेचं, ते बंद पडलं, स्वतःचं खाजगी हॉस्पिटल चालू केलं. नगरपालिकेच्या सगळ्या शाळा बंद केल्या, स्वतःच्या खाजगी शाळा चालू केल्या. सहकारी दूध संघ बंद केला आणि स्वतःचा खाजगी दूध संघ वाढवला. हा यांचा विकास.
आपण जिल्हा करण्याच्या दृष्टीने मी वाटचाल करतो. Baramati पवारांच्या मागे खंबीरपणे उभं राहिली, तुम्ही उभं राहणार ना? RTO office असो, जिल्हा न्यायालय असो, दिवाणी न्यायालय असो, उपजिल्हाधिकारी कार्यालय असो, SP office सुद्धा उद्या फलटणला आणायला आपण बसू. आपण फलटणला Baramati करणार, कारण Baramati चांगलं झालंय, Baramati ईर्ष्या नाही. माझ्या गावातल्या लोकांनी माझ्या इथे खरेदीला थांबलं पाहिजे आणि शेजारून आसपासच्या लोकांनी खरेदीला आलं तर आम्ही त्यांचं रेड कार्पेट टाकून स्वागत करू, योग्य पार्किंगची व्यवस्था करू, गटारा योग्य साफ करू, वेळेत पिण्याचं पाणी वेळेत देऊ, महिलांसाठी सुविधा करू, साधं शौचालय सुद्धा महिलांसाठी बांधता आलं नाही. ही अवस्था. दादागिरी, गुंडगिरी, व्यापाऱ्यांना होणारा त्रास हा 100% मुक्त करून दाखवू. शमशेरदादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी दिल्लीला जाईल, परदेशात जाईल, कुठं मोदींना भेटायला जाईल, हा माणूस तुम्हाला सोडून कुठं जाणार नाही. 24 आवर्स 24 तास अवेलेबल आहे. मी तर वहिनींना म्हटलं, माझ्या वहिनींना म्हटलं, आता दादांना तुम्हाला सकाळी संध्याकाळी न्यायला जावं लागेल रोज बघायला पाहिजे.
होय दादा.
आणि आता शमशेरदादाचं कार्टून काय करतात की काय करतात, दारुडा बनवून दाखवायचा प्रयत्न करतात.
त्यांच्याच मोबाईल.
बघितलं असेल ना तुम्ही कधी थेंबर सुद्धा दोन्ही भाव आम्ही शिवलंय का कधी? मग लोक त्यांना काय दाखवायचे, दारुडा दाखवू नाही तर काय दाखवायचं, आपल्याला देश काय घेणं देणं नाही.
होय दादा, त्यांच्याच वार जातात पैशाचा.
मला माहिती काय परिस्थिती झाली ते मला माहिती आहे. अनुपवर वार झालता, सुशांत निंबाळकर वार झाला, परवा त्या आरिफला कोंडून ठेवलं, ही यांची दशा. सुशांत निंबाळकरचं घर तोडलं. आपल्याला बाणगंगा नदी सुधारायची, नीरा देवघरचं पाणी आपण घेऊन आलेलो आहे. बाणगंगा नदीच्या पशी आपण त्याचं कनेक्शन दिलेले आहे. बारमाही नदी चालू झाली पाहिजे. नदीला बसायला संध्याकाळचा वेळ वाटला तर नदीच्या कडेला बसायला लोकांना जाता आलं पाहिजे. कॅनलचं काम चालू केलंय, कॅनलवर रनिंग ट्रॅक करायला आपण निघालेले, आपण करून दाखवणार. लोकांना, तरुण मुलांना पळायला, मुलींना पळायला, जॉगिंग करायला, अधिकाऱ्यांना पळायला, चालायला, वृद्धांना चालायला असे ट्रॅक त्या ठिकाणी कॅनलवर आपण करून, कॅनलवर आपण करायला निघालेलो आहे. बाणगंगा नदीमध्ये रुपा स्वप्न बघितलंय, माहिती नाही, विठ्ठलाच्या दरबारात आहे. रुपया टाकला तरी बाणगंगामध्ये दिसला पाहिजे आणि तेच पाणी बाणगंगा नदीचं शहराला पिण्याला वापरायचं. आपण पाणी नीरा देवघरच वापरतोय किंवा डोंबरकडचं वापरतोय, ते इथं साठवतोय आपण. ते पाणी नदीत घ्यायचं, STPची व्यवस्था व्यवस्थित करायची, कुठलीही घाण पाणी नाही. लोक हे बाणगंगा नदी हे कृष्णतीर्थ आहे.
ते तीर्थ जिवंत करायचं, पाणी जिवंत करायचं. एका ठिकाणी पाण्याचा फिल्ट्रेशन प्लांट लावून लोकांनी त्या ठिकाणी कडेने बसायची व्यवस्था, तापी नदी कोणी गुजरातला बघायला गेला असेल तर मला माहिती आहे, मोदीजींनी केली. आमची पण इच्छा आहे त्या ठिकाणी. मी खासदार असताना अमृत 2 मध्ये फलटणची नदी बसवली. राज्य सरकारने त्याचं जसं रेल्वेला पैसे दिले, रेल्वेला राज्य सरकारने 1000 कोटी रुपये दिले, रस्त्याला अनेक हजार कोटी दिले, नीरा देवघरला 4000 कोटी दिले, मी 3000 कोटी रुपये मागितले. बाणगंगा धरणापासून 8 मोऱ्यापर्यंत नदी बांधून काढायची, संपूर्ण कॉन्क्रीटची बांधून काढायची आणि फिल्ट्रेशन प्लांट नदीमध्ये बसवायचे, प्यायचं पाणी नदीमधून उचलायचं आणि आत स्विमिंग पूल सारखी लाईट बसवायची आणि कडेने सगळ्यांना वृद्ध वयस्करांना बसण्यासाठी आणि हॉकर्सला त्या ठिकाणी नाश्ता जेवण विकता आलं पाहिजे, रात्रीचं कर हॉकर्ससाठी पार्किंग करायचं. एवढा सुंदर प्रकल्प मनापासून आखलाय. मला तुमच्या आशीर्वाद, तुम्ही 80% पेक्षा जास्त मतदान मला द्या, मी महाराष्ट्र सरकारच्या डोक्यावर बसतो आमदार साहेब, मी नदी जिवंत करून दाखवतो. नदी बघायला लोक आहेत, त्याला कुणाला नदी कळणार नाही काय जे इथनं मग Satara जिल्ह्यातनं नदी बघायला लोक येतील, नदी बघायला येतील, व्यापारपेठ वाटेल, हॉटेलला थांबतील. काहीतरी दाखवायसाठी केलं पाहिजे ना. कुणी आयफेल टॉवर केलाय, कुणी ताजमहल केलाय, आपल्यापाशी काय आहे? आपल्यापाशी जे आहे त्याला आपण करून दाखवू. मला खात्री आहे मी करून दाखवू शकतो आणि करून दाखवलं म्हणून सांगतो, मी या नदी जिवंत करण्याचा प्रकल्प आहे. मला Satara जिल्ह्यातील संपूर्ण Satara जिल्हा, पुणे जिल्हा, नदी बाणगंगा नदीचं वैशिष्ट्य जिवंत करायचं. नदी बघायला लोक आली पाहिजेत, नदीच्या पुढे विरंगुळा करायला त्या ठिकाणी वेगवेगळे हॉटेल्स उभं राहिले पाहिजेत, रेस्टॉरंट उभं राहिले पाहिजेत आणि त्या ठिकाणी व्यवसाय फलटणचा वाढला पाहिजे. नाईकबावाडीला नवीन MIDC करतो, छोटे छोटे व्यवसाय, छोटे छोटे व्यवसाय त्यांना पुरवठादार निर्माण केला पाहिजे. आपल्या आपल्या पोरांनी छोटे छोटे व्यवसाय वाढले पाहिजेत, नाहीतर दिल्लीहून सामान तरी लंडनला जाते, ट्रक फलटणमधून जाणार, फायदा काय MIDCचा आपल्याला? आणि पोरं तिसऱ्याचीच. आपल्याला आपली पोरं त्या ठिकाणी लागली पाहिजे. कुशल आणि अकुशल रोजगार त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. व्यवसाय फलटण तालुक्याला मिळाला पाहिजे. कच्चा माल निर्मिती करून, ज्या जशी इचलकरंजीला कपडे निर्माण करायचे, कच्चं सूत घराघरात निर्माण करून जातं, चालते ना चक्की, आपल्या फलटण चालायची चक्की चालली पाहिजे. तालुक्यामध्ये आपली पोरं उभारली पाहिजे आणि अशा प्रकारचा व्यवसाय आणण्याचं मी आमदार साहेबांनी या ठिकाणी निश्चित केलंय. आता आमदार साहेबांच्या बरोबर कोण आहेत? राजे आहेत आणि अजितदादा आहेत आणि माझ्या बरोबर देवेंद्रजी आहेत. दोघंही आम्ही त्या ठिकाणी तिजोरीला हात घालणार आहेत, मी सहीला हात घालणार आहे. सगळ्या सह्या मुख्यमंत्र्यांकडे जाणार.
मुख्यमंत्री कुठलेही मंत्री कोणी नाही, बाकी सगळे मुख्यमंत्री, एकच बॉस मुख्यमंत्री देवाभाऊ. देवाभाऊंकडे जाऊन राज्यामधनं फलटणला आणणं. आणि तुम्ही बघितलंय माझी ताकद काय आहे, माझ्यावरचं प्रेम किती. या ठिकाणी जेवढ्या मागण्या या ठिकाणी मान्य केल्या मागितल्या तेवढ्या सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केल्या. आता नवीन रोड पाडेगाव ते शिंगणापूरला आपण मागितला, तोही त्यांनी सांगितलं मी मंजूर करतो, 1 डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये त्याची मंजुरी होईल. 1000 कोटीपेक्षा जास्त मोठा रस्ता आपल्याला मंजुरी मिळेल. बोलायचं बरंच, पण तुम्हाला बदलायचं का नाही हे तुम्ही ठरवा. एकदा बदलायचं असेल व्यापाऱ्यांना तर हात वरती करा, मग मला तर खात्री आहे. खूप खूप धन्यवाद. आपण विठ्ठल मंदिरामध्ये मला बदलायचं सांगितलं. या ठिकाणी मी आता तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही, नाही तर म्हणाल तुम्ही म्हणाल याला म्हणतात ना भीक नको पण कुत्रा सारखंच येऊन मतं मागतात, मी काय येणार नाही, तुमच्यावर माझा विश्वास आहे. तुम्ही फक्त बदलू नका, शेवटच्या क्षणापर्यंत पुढच्या पिढीसाठी, तुमच्या नातवांसाठी, तेवढं तुमच्या नातवांपर्यंत सगळ्यांची व्यवस्था मी करून ठेवतो, एवढंच या ठिकाणी बोलतो. व माझ्याकडे वय आहे, ताकद आहे, ऊर्जा आहे, तुमची शक्ती आहे आणि करण्याची कळकळ आहे. ह्यांनी कारखाने चालवायला दिले, मी कारखाना निर्माण करून दाखवला. ह्यांनी नदीचं पाणी दुसऱ्याला दिलं, मी ते भांडून माघारी आणून दाखवलं. ह्यांनी रस्त्याला खड्डे ठेवले, मी रस्ते आणून दाखवले. रेल्वे बंद केली होती, मी रेल्वे आणून दाखवली. पण
हॉस्पिटलचं हॉस्पिटल कॉटेज मोठं झालं पाहिजे लोकांची.
कॉटेज हॉस्पिटल तर मागणीच केली, कॉटेज हॉस्पिटल पण दुरुस्त करता. काय सांगायचं, कॉटेज हॉस्पिटल बंद ठेवलं म्हणजे ह्यांचे खाजगी आरोग्य नगरपालिकेचे ते आरोग्य विभागाचा दवाखाना होता तो बंद केला, खाजगी चालू केला.
फार गरजेचं आहे. आहे मग.
करोनाच्या मध्ये या लोकांनी काय दिलं, आम्ही 3 महिने अख्ख्या गोरगरीब शहराच्या सगळ्यांसाठी जेवण आम्ही बनवत होतो. भारतीय जनता पार्टी आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. 3 महिने हातगाडी चालवलेला, वडापाव चालवलेला. या ठिकाणी उत्कर्ष तुमच्या शेजारीच आहे ना हॉस्पिटल, तिथं उत्कर्ष भाड्याने घेतलं, तिथं फुकट हॉस्पिटल चालू केलं. जवळपास 1.25 कोटी रुपयाचे इंजेक्शन विकत आणून लोकांना दिली. त्यानंतर असं जाणवलं की आता दिवाळी आली, ती लोकांच्या घरी दिवाळी होणार नाही. 21,000 कुटुंबाला रणजित निंबाळकरांनी दिवाळी घरी पाठवली. आणि आज गेले 4 वर्ष झाले बंद नाही केलं. देणार आहे मी, घेणार नाही. 20,000 मुलींना सायकल मी माझ्या प्रपंचातनं दिल्यात, देणार आहे मी, घेणार नाही. रुपया कोणाला घेतला नाही. आज ईद असली काय असली, अख्ख्या 10-15 वर्ष मी शहराची ईद करतोय. सगळ्यात फलटण शहरामध्ये ईद झाली पाहिजे, प्रत्येकाचा सण गोरगरिबांचा सण साजरा झाला पाहिजे, आपला साजरा झाला. माझ्या दिवाळी फलटणची दिवाळी होत नाही, पण माझ्या बहिणीला मी काहीतरी देतोय, दिवाळी भेट देतोय, ही जाणीव आहे. माझं फलटण माझं कुटुंब आहे, माझं रक्त आहे, माझं शक्ती आहे, माझ्याकडनं काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका आहे.
कधी कुणाला मागायला आलो नाही, मागायला येणार नाही. ह्या दारात परमेश्वराने एवढं दिलंय. मला फलटणकरांच्या बाबतीत मला विचारलं तुमच्या बाबतीत काय करायला पाहिजे, वेळ आली तर परमेश्वराला सांगेन की माझ्या कातड्याचं जुडं करून फलटण शहरासाठी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्थिक चाक हे इथं उपस्थित आहे. जे फलटण शहराला फलटण शहर म्हणून नावारूपाला आणणारं चाक इथं उपस्थित आहे. आणि या चाकाला जी जी बैलगाडी लागते किंवा जी गाडी लागते ती गाडी तुम्हाला दमाची पाहिजे, काम करणारी पाहिजे, वजन उचलणारी पाहिजे. आता विकासाचं जी काय फलटण शहराला 30 वर्षामध्ये जी अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे, ही अवस्था आम्हाला आता व्हायची आहे. आणि ही अवस्था वाहून कुठंतरी फलटण शहराच्या हद्दीच्या बाहेर नेऊन टाकायची आणि फलटण शहराला पूर्ण नवीन स्वरूप आणि फलटण शहराला नवीन नावारूपाने आम्हाला फलटण शहर निर्माण करायचे. आणि हे निर्माण करताना हे आर्थिक फलटण शहराचं चाक, हे फलटण शहराचा व्यापारी, फलटण शहरातील सर्व नागरिक यांनी जे काही चुकीचं झालेलं आहे, जे काही चुकीचं घडलेलं आहे, हे तुमच्या समोर आहे. आता या आमदार साहेबांनी सांगितलं की जे काही घडलेलं आहे ते सांगितलं, विविध वक्त्यांनी सांगितलं असेल, पण हेच परत चालू ठेवायचं का? हे परत आज माझं वय वर्ष 50 आहे, खासदारांचं वय वर्ष माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे, आमदार माझ्यापेक्षा एक 4-5 वर्षांनी मोठे, राजे माझ्यापेक्षा 10 वर्षांनी 9 वर्षांनी मोठे. मला सांगा की अजून 10 वर्ष, 5-10 वर्ष पुढच्या पिढीला आज ज्या विवंचनात फलटण शहर आहे, आज ज्या विळख्यात फलटण शहर आहे, कचरा आहे, खड्डे आहेत, पाण्याची दुरवस्था आहे, ह्या अवस्थेमध्ये तुमच्या पुढच्या पिढीला ठेवायचे का? हा आता तुम्ही तुमच्या मनाला विचारायचा प्रश्न आहे. आमचं काम आहे, आम्ही राजकीय कार्यकर्ते आहोत, आम्ही आमचा अजेंडा घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत. आम्ही एवढंच सांगतो की आता गेल्या 30 वर्षामध्ये ज्यांनी काही केलं नाही, 35 वर्षामध्ये ज्यांनी काही केलं नाही, फलटण शहरामध्ये एक विकास काम ते दाखवू शकत नाही, मग इथनं पुढच्या 5 वर्षामध्ये काय दाखवणार? आणि आता ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावर त्यांनी झूल टाकलेली आहे, ते महाशय गेले 2006 साली तेही नगरसेवक होते, मीही नगरसेवक होतो. मी 5 वर्ष मिटिंगला मी हजर होतो. माझा मिटिंगचा अजेंडा जर तुम्ही नगरपालिकेचा जर ताळेबंद बघितला तर आम्ही विरोधातले सगळे नगरसेवक नगरपालिकेच्या प्रत्येक मिटिंगला हजर होतो. Phaltan शहरातले आम्ही ज्या प्रभागातनं ज्या वार्डातनं निवडून आलो होतो त्या वार्डाच्या प्रश्नासाठी आम्ही संघर्ष करत होतो आणि त्या लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत होतो. आणि जे निवडून आले, जे त्यांच्या पूर्वजांच्या नाव सांगून, मालोजी राजांचं नाव सांगून, वडिलांचं नाव सांगून जे निवडून आले त्यांनी वर्षातनं 6 मीटिंग सुद्धा, 5 वर्षातनं 6 मीटिंग सुद्धा हजर राहू शकले नाही. याच्या एवढं दुर्दैव कुठं आहे का? म्हणजे तुमचा प्रश्न मांडायला त्यावेळेस तो त्या ज्या वार्डात आलेले होते तो ब्राह्मण गल्ली भाग होता, तिथून 50 मतांनी च्या लीडने ते निवडून आले. किती? 50 मताच्या लीडने. त्यांना एवढं भान हवं होतं की आपण एवढ्या काटावर निवडून आलेलो आहोत, आपण ज्या लोकांच्या मतावर निवडून आलेलो त्या लोकांना आपण काहीतरी देणं अपेक्षित आहे, त्यांना न्याय देणं अपेक्षित आहे. आणि हा न्याय देण्यासाठी त्यांनी त्यांचा वेळ देणं अपेक्षित होतं. तर ते न होता सलग 5 वर्ष गैरहजर राहण्याचं रेकॉर्ड त्यांनी पूर्ण केलं. आणि ते माझ्यापेक्षा वडील बंधू असतील, माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी वडील बंधू असतील. त्यांनी काय केलं फलटणमध्ये? एक किराणा मालाचं दुकान उभा केलं. Phaltan शहरामध्ये नगरपालिकेची इलेक्शन आली, आमदारकीची इलेक्शन आली, जिल्हा परिषदेची इलेक्शन आली. इलेक्शन आली की ही पात्र तुम्हाला Phaltan शहरात दिसतात. इलेक्शन गेली की परत पुढच्या इलेक्शनला यांची वाट बघायची. मग आता काय म्हणायचं यांना? मग आता इलेक्शन आहे म्हणून ही लोक उभे आहेत. कशावरनं आणि कशाची गॅरंटी? या विठ्ठल मंदिरात बोलतोय मी, ह्यांची काय गॅरंटी घेणार की ह्यांना मतं दिल्यानंतर ही पुढची 5 वर्ष तुमच्यासाठी इथं असतील? मग हा राज्यकारभार काय श्रीराम जवाहर सारखा कुठल्या दुसऱ्या नगरपालिकेला चालवायला देणार का? मालोजी राजे सारखी बुलढाणा अर्बनला चालवायला देणार? हे आता तुम्ही समजून घ्यायचंय. आणि पुढाऱ्याला वाटत असतं की आम्हीच लय शहाणे, तर तसं नसतं. ऐकणाऱ्याला आणि जो जो शोषत असतो त्याला पुढाऱ्यापेक्षा माहिती असते, फक्त तो बोलत नसतो. फक्त आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता तुम्ही तुमच्या हक्कासाठी आम्ही किती दिवस भांडणार, आम्ही किती दिवस तुमच्या हक्कासाठी ओरडणार? तुमच्या घरातले बाया माणसं तुमच्या घरातली भाजी मंडईत जर गेली भाजी मंडईत जर गेली तर भाजी मंडईमध्ये गेल्यानंतर काय अवस्था आहे? ज्या भाजीवालीकडं किंवा ज्या भाजीवाल्याकडं आज घरच्यांनी भाजी घेतली ती पुढच्या आठवड्यात त्या तिथं असतील किंवा तो तिथं असेल याची काय गॅरंटी? ही परिस्थिती आहे. सगळं सगळं अंधारात, Phaltan सगळं धुक्यात, धुराड्यात, Phaltan सगळं धुरीत. आणि तरी सुद्धा यांना अजूनही शिंदे साहेब आलते, यांना अजूनही असं वाटतं की Phaltan यांना माफ करावं. आता काय होईल, आता 4-2 दिवस अजून मे 20 तारखेपर्यंत इलेक्शन वाढले. आता 4-2 दिवसांनी असा फॉर्म्युला येणार की रामराजे ऍडमिट होणार, हे घडणार. आणि माझं शेवटचं स्वप्न आहे की आता Phaltan मी कमरे एवढं घातले, आता डोक्या एवढं आत घालायचं पाण्याचा वाढला. हे घडू नये आणि हे घडणार, हे तुमच्या समोर येणार, हे असे प्रकार असे चाळे होणार. कारण का दाखवायला काय नाही, पराक्रम दाखवायला काय नाही. त्यामुळे साम दाम दंड भेद आता सगळं झाले. आता कूटनीती राहिलेली आणि कूटनीती वापरण्याचा प्रयत्न आता होणार. तुम्ही तुमच्या प्रपंचाकडे बघा, तुमच्या मुलाबाळांकडे बघा, आपल्या व्यवसायाकडे बघा. 30 वर्षामध्ये आपलं दुकान हे होतं, दुकानात एवढा माल होता. आज आपल्या दुकानात माल किती आहे आणि जर दुकानात गिराईक येतंय, पूर्वी किती गिराईक येत होतं आणि आज किती येतंय हे समजून घ्या. जे Phaltan शहरात कर करायचं म्हणजे डीमार्ट सारखी वस्तू, डीमार्ट सारखं सेंटर हे का आत्ताच आलं? यांना माहिती की आता हा आपला शेवटचा कार्यक्रम आहे. तर आपण जातोय तर पहिल्यांदा ह्या Phaltan शहराचं आर्थिक चाक मोडून काढू आणि मगच इथनं Phaltan मधून जाऊ. आणि ते आर्थिक चाक मोडण्यासाठी खासदार साहेब राजे हा प्रयत्न सुडबुद्धीने हा प्रयत्न या Phaltan मध्ये घडलेला आहे. आणि यासाठी तुम्हा सगळ्या व्यापाऱ्यांना या आर्थिक चाकाला एक संघ, एक मताने, एक दिलाने उभं राहायचे. योग्य वेळी योग्य मार्ग स्वीकारले जाते. तुमच्या पाठीशी आमचे कुटुंब, आमचे सर्व नेतेगण तुमच्याही पाठीपेक्षा तुमच्या पुढे 2 पावलं उभे राहतील, हे एवढं मी सांगून माझं.